नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर ashok rana आणि हे आहे Marathi Darshan. आपण यापूर्वी खोटंच खोटं पण किती मोठं या पुस्तकातल्या काही लेखांवर चर्चा केली होती. या पुस्तकातला शेवटला लेख आहे छत्रपती संभाजी महाराजांचे स्वैरवर्तन. दोन हजार दोन मध्ये म्हणजे साधारणतः तेवीस वर्षांपूर्वी लिहिलेला लेख आहे. हा लेख माझ्या दृष्टीने महत्वाचा यासाठी आहे की त्यानंतर मग मी आरोपीच्या पिंजरा संभाजी हे छोटंसं पुस्तक लिहिलं, जे मोठ्या प्रमाणात वाचलं गेलं, अख्ख्या महाराष्ट्रात आजही वाचलं जाते. त्यानंतर शाक्तवीर शंभूराजे हे पुस्तक लिहिलं आणि त्यानंतर शिवचरित्रातील शंभूराजे, आणि नंतर पुन्हा आणखी सखोल संशोधन करून एक मोठा ग्रंथ संभाजी महाराजांवर लिहायची माहिती आहे. तर त्याच्या मुळाशी हा लेख असल्यामुळे याचा परामर्श या ठिकाणी घेऊया. यापूर्वी सांगितल्याप्रमाणे हा लेख पहिल्यांदा शिवधर्म साप्ताहिक जे होतं दोन हजार दोन तीनच्या दरम्यान ठाणे इथून ते निघत असे, तर त्यात ही लेखमाला मी लिहिली होती, खोटंच खोटं पण किती मोठं. त्याचं संकलन हे आपण जे पाहतात हे जिजाई प्रकाशननी केलंय. किशोर कडू यांनी त्यासाठी पुढाकार घेतला. त्यांचं प्रकाशनच त्या वर्षी सुरू झालं दोन हजार दोन मध्ये आणि त्याच वर्षी हे पुस्तक प्रकाशित झालं. तर या संभाजी महाराजांवर जे आरोप आहेत त्या आरोपांची चर्चा केली आहे. काही वर्षांपूर्वी दोन हजार दोनच्या दरम्यान बहुतेक दोन की तीन असेल, मी अकोल्याला राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीला गेलो होतो. तर तेव्हा माझे एक जुने मित्र मला घ्यायला आले होते त्या ठिकाणी, पुरुषोत्तम आवारे. हे आता पत्रकार म्हणून प्रसिद्ध आहेत. ते एक रोकटोक नावाचं एक दिवाळीचं सुद्धा काढतात, अनेक दैनिकांचे संपादक ते राहिले. तर ते मला घ्यायला आले होते. ते मला घ्यायला आले ज्या ठिकाणी मी बस स्टँडवर बसलो होतो, तर तेव्हा असं ते संभाजी ब्रिगेडचे तेव्हा अध्यक्ष होते अकोला जिल्ह्याचे. ते मला असं म्हणाले की आम्ही गावागावात गेलो की जे वृद्ध लोक आहेत, वयस्कर माणसं आहेत, ते आम्हाला नावं ठेवतात, संभाजी ब्रिगेडची शाखा कशाला काढायची, तुम्हाला संभाजी महाराज सारखे तरुण घडवायचे आहे का? म्हणजे जुन्या पिढीमध्ये ज्या प्रकारची समजूत होती आणि आजही बऱ्याच प्रमाणात आहे की संभाजी महाराजांचं वर्तन काही चांगलं नव्हतं, त्यामुळे संभाजी महाराजांना अं, शिवाजी महाराजांनी बेदखल केलं होतं किंवा जे काही शिवाजी महाराजांचे सहकारी होते त्यांच्या विरोधात गेले, तर त्याला कारण ते व्यसनासक्त होते, व्यसनाच्या आहारी गेले होते, स्त्रीलंपट होते, त्यांनी राज्य बुडवलं, अशा प्रकारचे अनेक आरोप जे संभाजी महाराजांवर केले गेले, तर त्या आरोपामुळे संभाजी ब्रिगेडच्या शाखा काढणं तेव्हा एक प्रकारचा गुन्हा झाला होता. तर माझ्या डोक्यात हा प्रश्न बरेच वर्ष होता, पण त्या यांच्या प्रश्नामुळे, अशा तऱ्हेच्या तक्रारीमुळे मग मी या विषयावर निबंध लिहायला घेतला पुढच्या काळात. पण त्याच्या आधी हा लेख लिहिला आहे. या लेखाचं जो सारांश आहे थोडक्यात पाहू. तर मराठ्यांच्या एकंदर इतिहासामध्ये सगळ्यात पराक्रमी असं जे एक व्यक्तिमत्व आहे ते संभाजी महाराजांचं आहे. छत्रपती संभाजी महाराज, छत्र छत्रपती shivaji maharaj आणि संभाजी महाराजांची तुलना होत नाही, कोणत्याही बाबतीत करूही नाही. छत्रपती shivaji महाराजांनी अतिशय प्रतिकूल अवस्थेत स्वराज्याची स्थापना केली आणि एक आत्मविश्वास निर्माण केला संपूर्ण भारताच्या लोकांमध्ये, फक्त महाराष्ट्राच्याच नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये जेवढे राज्यकर्ते आहेत किंवा सर्वसामान्य माणसं आहेत त्यांच्यामध्ये जो आत्मविश्वास निर्माण केला, अशा व्यक्तिमत्वाची तुलना भारतातल्या कोणत्याही व्यक्तिमत्वाशी केली जाऊ नये असं माझं मत आहे. तर त्यांच्यानंतरचं जे कार्य आहे त्यांच्या हयातीतच संभाजी महाराजांनी मोठ्या प्रमाणात पुढे नेलं होतं. shivaji महाराजांना किती शिकायला मिळालं की नाही शिकायला मिळालं याबद्दलचे काही पुरावे फारसे नाही आहेत, पण shivaji महाराजांना शिकवण्याकरता काही गुरूंची नेमणूक, काही शिक्षकांची नेमणूक शहाजी राजांनी केली होती आणि राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ यांनी सुद्धा त्यांच्यावर योग्य ते संस्कार केले होते. त्यामुळे ते शिकले नव्हते किंवा त्यांना लिहिता वाचता येत नव्हतं अशा प्रकारच्या तक्रारी गेल्या शंभर वर्षांमध्ये ज्या इतिहासकारांनी केल्या त्या नंतर त्या इतिहास संशोधकांनी खोडून टाकल्या आहेत. त्यामुळे आता ते वाद काही शिल्लक राहिले नाहीत. पण तरी लोकांच्या डोक्यामध्ये संभाजीराजे हे अजूनही व्यसनासक्त, स्त्रीलंपट किंवा राज्याच्या विरोधात जाणारे अशा प्रकारची जी एक प्रतिमा आहे त्या प्रतिमेच्या विरोधात हा लेख पहिल्यांदा मी लिहिला आणि त्यात जे जे काही आरोप केले गेले त्या आरोपाला उत्तर देण्याचा प्रयत्न केला. विशेषतः हा लेख लिहिण्याच्या आधी डॉक्टर जयसिंगराव पवार यांनी छत्रपती संभाजी महाराज स्मारक ग्रंथ प्रकाशित केला होता एकोणीसशे नव्वद मध्ये, तर तो माझ्या वाचनात आला होता. त्याच्यानंतर बारा वर्षांनी हा लेख मी लिहिला. तर त्या सगळ्या त्यांच्या लेखनामध्ये अनेक मोठमोठ्या लेखकांनी आपापल्या परीने संभाजी महाराजांच्या एकंदर व्यक्तिमत्वाचे अनेक पैलू उलगडून दाखवले होते आणि त्याला जी प्रस्तावना डॉक्टर जयसिंगराव पवारांनी लिहिली त्या प्रस्तावनेत त्या सगळ्या लेखांचा परामर्श घेऊन काही निष्कर्ष काढले होते. त्या प्रस्तावनेवर आधारित पुढल्या काळात मग मी आरोपीच्या पिंजऱ्यात संभाजी हे छोटंसं पुस्तक लिहिलं. आणि विशेषतः जेव्हा जयसिंगराव पवार हे पंच्याहत्तर वर्षाचे झाले, म्हणजे त्यांचा अमृत महोत्सव होता, तेव्हा संशोधक नावाचा त्यांचा गौरवग्रंथ प्रकाशित झाला. त्यांची खूप इच्छा होती की मी त्या संभाजी महाराज स्मारक ग्रंथाच्या प्रस्तावनेवर काहीतरी लिहावं. एखाद्या ग्रंथावर लिहिणं ठीक आहे, त्याचं त्याची समीक्षा करणं ठीक आहे, पण एखाद्या प्रस्तावनेची समीक्षा हा एक वेगळा विषय वाटू शकतो एखाद्या व्यक्तीला. पण ती प्रस्तावना प्रदीर्घ आहे, त्याचं स्वतंत्र पुस्तक त्यांनी प्रकाशित केलं आहे आणि त्या प्रस्तावनेमुळेच माझे बरेच गैरसमज दूर झाले. तर त्यामुळे त्या प्रस्तावनेवर मी प्रदीर्घ लेख लिहिला. एखाद्या पुस्तकाच्या प्रदीर्घ प्रस्तावनेवर प्रदीर्घ लेख लिहिणं हा सुद्धा एक इतिहासच आहे आणि मोठ्या आनंदाने जयसिंगराव पवारांनी त्यांच्या त्या गौरवग्रंथात तो प्रकाशित केला आहे. तर ही अलीकडली घटना आहे.
पण ही मी गोष्ट सांगतोय बावीस तेवीस वर्षापूर्वीची. तर तेव्हा मला जी माहिती मिळाली त्यात एक महत्वाची माहिती अशी होती की संभाजी महाराजांच्या बदनामी मागचं कारण काय, त्याच्या मुळाशी कोण आहे. तर संभाजी महाराजांचा मृत्यू झाल्यानंतर तो मृत्यू सुद्धा अतिशय हृदयद्रावक आहे आणि त्यामुळे मग औरंगजेब हे खलनायकी पात्र आपल्यापुढे उभं राहिलं की त्यांनी छळ करून संभाजी महाराजांना मारलं, तेव्हा कुणीही संभाजी आपल्या औरंगजेबाची बाजू घ्यायचं काही कारण नाही. गेल्या काही दिवसामध्ये त्यांच्या समाधीचा किंवा त्यांच्या कबरीच्या बद्दलचा वाद चालू होता, आता तो थांबलेला आहे. कारण प्रसार माध्यम लहान मुलासारखं वागतात बरेचदा, नवीन खेळणं मिळालं की जुनं खेळणं फेकून देतात. त्याप्रमाणे प्रसार माध्यमांनी तो विषय आता अडगळीत टाकलेला आहे. संभाजींना आपल्या औरंगजेबाला जीवदान मिळालं आहे. तर या पार्श्वभूमीवर आपण संभाजी महाराजांच्या चरित्राची चर्चा करतोय. तर तो जो काळ होता ज्या काळामध्ये संभाजी महाराजांना हाल हाल करून मारलं, त्यानंतर एकशे बावीस वर्षांनी म्हणजे अठराशे इसवी सन अठराशे अकरा मध्ये मल्हार रामराव चिटणीसाची बखर लिहिली गेली. मल्हार अठराशे अकरा हा जो काळ आपण पाहिला तो उत्तर पेशवाईचा काळ आहे. रावबाजी जो होता त्याच्या ज्या मस्त्या आहेत, विलासी वागणं आणि अतिशय ऐश आरामी जगणं, त्यात जी मस्ती चढली होती राज्यकर्त्यांना, राज्यकर्त्यांच्या जातीच्या लोकांना, त्या काळात ही बखर लिहिली गेली. पार्श्वभूमी आपण लक्षात घेतली पाहिजे. दुसरी पार्श्वभूमी अशी की या बखरीचा जो कर्ता आहे मल्हार रामराव चिटणीस यांनी संभाजी महाराजांची बदनामी का केली? म्हणजे शिवाजी महाराजांची बखर त्यांनी लिहिलाय लिहिली आहे, सप्त प्रकरणात्मक चरित्र नावाने प्रसिद्ध आहे, आणि संभाजी महाराजांची बखर त्यांनी लिहिली. त्याला कारण असं सांगितलं जातं की संभाजी महाराजांनी अं, जो अं, याचा खापर पणजोबा होता, मल्हार रामराव चिटणीसाचा खापर पणजोबा बाळाजी आवजी चिटणीस, तर याला हत्तीच्या पायदळी तुडवून मारलं होतं. त्याचा सूड घेण्याकरता मल्हार रामराव चिटणीसांनी ही बखर लिहिली. म्हणजे आपल्या पूर्वजावर अन्याय झाला, त्याच्या अन्यायाचा सूड घेण्याकरता अशा तऱ्हेने लेखणी उचलणं आणि एका महानायकाला खलनायक ठरवणं, अशा प्रकारचं जे पापकृत्य आहे ते मल्हार रामराव चिटणीसांनी केलं. आता एक प्रश्न असा आहे की संभाजी महाराजांनी बाळाजी आवजी चिटणीसाला हत्तीच्या पायदळीत का तुडवलं? या प्रश्नाचं उत्तर मिळालं की मग पुढले सगळे प्रश्न मिटतात. बाळाजी आवजी चिटणीस हा छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वीय सचिव होता, पर्सनल सेक्रेटरी. शिवाजी महाराजांचं क्षत्रियत्व सिद्ध करण्याकरता ज्या काही पत्र किंवा तशा प्रकारच्या वंशावळी निर्माण करण्याचं जे कार्य आहे ते त्यांनी केलं. अतिशय महत्वाचं व्यक्तिमत्व होतं शिवछत्रपतींच्या आयुष्यातलं. राज्याभिषेकाच्या वेळेस शिवाजी महाराजांना शूद्र ठरवण्याचा प्रयत्न महाराष्ट्रातल्या ब्राह्मणांनी केला होता. त्याला सडेतोड उत्तर देण्याकरता गागाभट्टाजवळ जे काही पुरावे निर्माण केले किंवा दिले गेले ते बाळाजी आवजी चिटणीसांनी.
हा एक त्यांचा महत्वाचा कार्यभाग. आणि दुसरी गोष्ट अशी की ते ज्या चांद्रसेनीय कायस्थ प्रभू या जातीचे होते, त्या जातीबद्दल इंग्रजांनी लिहिलं की हे आपल्या धन्याशी एकनिष्ठ राहतात, म्हणजे जो त्यांचा मालक असेल त्याच्याशी ते एकनिष्ठ राहतात आणि शिस्तबद्ध ते असतात, त्यांचे अक्षर वळणदार असतात, ते लढाई लढतात आणि लेखणी सुद्धा चालवतात, दोन्ही प्रकारे युद्ध करत असतात. ही सगळी वैशिष्ट्य असलेल्या बाळाजीराव चिटणीसाच्या नातलगांना म्हणा की जातीच्या लोकांना मोठ्या प्रमाणात नोकऱ्या मिळायला लागल्यावर मोरोपंत पिंगळे हा जो पंतप्रधान होता शिवाजी महाराजांचा, त्याला पेशवा म्हणतात पारशी भाषेत, तर हा किंवा त्याला सरकारकून असंही म्हटलं आहे काही अभ्यासकांनी. तर हा जो सरकारकून म्हणजे मुख्य लिपिक, हेड क्लर्क, तर यांनी तक्रार केली शिवाजी महाराजांकडे की हा बाळाजीरावजी चिटणीस आपल्याच लोकांना नोकऱ्या देतो, त्यामुळे आमच्या लोकांना नोकऱ्या मिळत नाही. म्हणजे सीकेपी लोकांना, म्हणजे आता जे बाळासाहेब ठाकरे होते, प्रबोधनकार ठाकरे आणि उद्धव ठाकरे, राज ठाकरे, जे जे ठाकरे आता आहेत, त्या सुभाषचंद्र बोस सारखं एक मोठं व्यक्तिमत्व, स्वामी विवेकानंदासारखं व्यक्तिमत्व, ही सगळी माणसं ही कायस्थ प्रभू या जातीतले. आणि या जातीबद्दल उत्तर भारतात अशा प्रकारची एक म्हण आहे की तुमच्या समोर साप असला आणि कायस्थ असला तर कायस्थाला पहिल्यांदा मारा. साप साप एखाद्या माणसाला चावून मारू शकेल, पण कायस्थ अनेक पिढ्यांना मारतो. अशा प्रकारचा प्रचार, अपप्रचार हा उत्तर भारतात अजूनही चालू आहे. दक्षिण भारतात याच्या विरुद्ध प्रचार आहे की तुम्हाला एकाच वेळी साप आणि ब्राह्मण दिसला तर ब्राह्मणाला पहिल्यांदा मारा, कारण साप हा चावला तर एकच व्यक्ती मरेल, पण ब्राह्मण चावला तर अनेक पिढ्या मरू शकतात. तर अशा तऱ्हेचा संताप दक्षिण भारतातल्या लोकांनी ब्राह्मणाबद्दल व्यक्त केला, उत्तर भारतातल्या लोकांनी कायस्थाबद्दल व्यक्त केला. ते कायस्थ आणि ब्राह्मण हा संघर्ष आणि त्यातल्या त्यात ब्राह्मण आणि इतर अब्राह्मण लोक यांचा संघर्ष या म्हणीतून किंवा या सगळ्या परंपरातून दिसून पडतो. तर कायस्थाच्या विरोधात म्हणजे बाळाजीरावजी चिटणीसाच्या विरोधात मोरोपंत पिंगळे यांनी जेव्हा तक्रार केली शिवछत्रपतींकडे, तेव्हा शिवछत्रपतींना प्रश्न पडला काय करावं, कारण मोठ्या पदावर आहे पंतप्रधान म्हणजे मोठंच पद असतं, अशा पदावरच्या माणसाने केलेली तक्रार तिचं निवारण कसं करायचं. तर छत्रपती शिवाजी महाराजांना बाळाजीरावजी चिटणीसाला नाराज करायचं नव्हतं, कारण तो स्वीय सचिव होता, पर्सनल सेक्रेटरी फार महत्वाचा असतो आणि त्याचे लोकही नेकीने काम करत असत, धन्याशी ते एकनिष्ठ राहत असत, अक्षर त्यांची वळणदार असल्यामुळे कागदपत्र लिहिणे, पत्रव्यवहार किंवा इतर जमा खर्च लिहिण्यात त्यांचा पुढाकार होता. म्हणजे कारकुनांमध्ये मोठ्या प्रमाणात जो सहभाग होता तो बाळाजी चिटणीसाच्या लोकांचा होता. मग त्या मोरोपंत पिंगळेला उत्तर दिलं शिवछत्रपतींनी, तुम्ही थोर वर्णाचे ठाई, म्हणजे ब्राह्मण हा थोर वर्ण वरच्या नंबरचा, तुमच्या हातून सेवा घेणे अनुचित होय, तुमच्या हातून सेवा घेणं ते हे धर्माच्या विरोधात काम आहे, तर तुम्ही बाजूलाच राहा. म्हणजे ब्राह्मणांना बाजूला करण्याकरता शिवछत्रपतींनी असा एक प्रयत्न केला होता, याचे सुद्धा पुरावे आपल्याला आढळतात.
आता ही पार्श्वभूमी यासाठी सांगितली की हा संघर्ष शिवछत्रपतींच्या काळातच निर्माण झाला होता आणि मग अनेक ब्राह्मणांना तेव्हा नोकऱ्या गमवाव्या लागल्या. म्हणजे हा एक अघोषित आरक्षणाचा प्रकार साडेतीनशे वर्षापूर्वी सुद्धा होता, आजही तो आहे. तशा बाळाजीरावजी चिटणीसांनी शिवछत्रपतींची अतिशय निष्ठेने सेवा केली, त्यांच्यावर कोणीही शिंतोडे उडवत नाही. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर तो मृत्यू सुद्धा संशयास्पद आहे. ती चर्चा आपण यासाठी नाही करणार की आपला आजचा तो विषय नाहीये. तर शिवछत्रपती गेल्यानंतर दोन तीन महिने संभाजी महाराजांना raygad ाहून बातमीच आली नाही किंवा अशा तऱ्हेने बा तुमचे वडील मरण पावले, म्हणजे मुलालाच सांगितलं गेलं नाही. आणि नंतर मग एक दुसरा प्रकार, मोरोपंत पिंगळे, बाळाजीरावजी चिटणीस, हिरोजी फर्जंद, अण्णाजी दत्तू सुरनीस, प्रल्हाद निराजी अशा या लोकांनी एक असा प्रकार केला की हंबीरराव मोहिते जो संभाजी महाराजांचा मामा होता, म्हणजे राजारामांचा मामा, तो संभाजी महाराजांचे मामा जो सरसेनापती होता, त्याला सांगितलं की तुम्ही संभाजी महाराजांना अटक करून raygad ावर आणा. आता ज्या व्यक्तीचे वडील मरण पावले त्याला अटक करण्याची कल्पना किती विचित्र आहे, पण ज्यांच्या डोक्यात आले ते किती विकृत असले पाहिजे. तर अशा तऱ्हेने हंबीररावांचे ओळखलं आणि त्यांनी काही संभाजी महाराजांना अटक केली नाही. उलट उलट त्यांनी ज्या ज्या लोकांनी अशा तऱ्हेने कट केला होता संभाजी महाराजांच्या विरोधात त्यांनाच अटक केली आणि संभाजी महाराजांनी सांगितलं की यांनी तुमच्या विरोधात अशा तऱ्हेचा कट केलेला आहे. तर संभाजी महाराजांनी त्यांना योग्य ती शिक्षा दिली, पण नंतर सोडून दिलं. म्हणजे शिक्षा केली, काही दिवस कैदेत ठेवलं आणि सोडून दिलं. पण नंतरच्या काळात त्या लोकांनी मात्र आपली जी वृत्ती आहे ती काही सोडली नाही. संभाजी महाराजांना मारायचं आणि त्या ठिकाणी सम्राट अकबर जो होता, अकबर हा सम्राटच होता, तीन चतुर्थ आपल्या सम्राट औरंगजेब, अकबर नाही, औरंगजेब हा तीन चतुर्थांश भागात त्याची सत्ता होती. त्याच्या मुलाचं नाव सुद्धा अकबर होतं, म्हणून ते डोक्यात पटकन आलं. हा जो अकबर हा होता हा प्रकृतीने फार अशक्त होता, त्याच्यात कर्तबगारी काहीच नव्हती. फक्त औरंगजेबाच्या जागेवर आपल्याला बसता यावं असं त्याचं एक स्वप्न होतं, म्हणून तो संभाजी महाराजांकडे आला आणि त्यांनी आता पाली सुधागड नावाचा जो भाग आहे आता raygad जिल्ह्याचा, त्या ठिकाणी संभाजी महाराजांनी त्याच्या राहण्याची व्यवस्था केली होती आणि तिथे त्याला सगळ्या सोयी सुखसोयी पुरवल्या होत्या. तर त्याला पत्र पाठवलं. हे जे चार पाच नाव तुम्हाला मी सांगितले या लोकांनी पत्र पाठवलं की तू आपण संभाजींना मारू. म्हणजे शिवछत्रपतींच्या मुलाला मारण्याचा कट ह्या चार लोकांनी रचला होता आणि अकबराने सांगितलं आपण यांना मारू आणि हिंदवी स्वराज्याचा जो राजा आहे तो तुला करू. म्हणजे औरंगजेबाच्या मुलाला हिंदवी स्वराज्याचा राजा करण्याचा कट ज्यांनी रचला त्या लोकांना अकबरांनी मदत करावी का? अकबरांनी मदत नाही केली.
अकबराने अकबराने उलट संभाजी महाराजांना जागृत केलं, कारण हा कट प्रत्यक्षात अस्तित्वात आला होता. जर तो अस्तित्वात आला असता आणि संभाजी महाराजांचा मृत्यू झाला असता तर इतिहास फार वेगळा झाला असता. आणि मला आता या ठिकाणी भाषण द्यायची संधी सुद्धा मिळाली नसती, तुम्हाला सुद्धा ऐकायची संधी मिळाली नसती, पूर्णतः भारताचा इतिहासच बदलला असता. इतकी महत्वाची घटना ही आहे. तर काय केलं होतं या लोकांनी, त्या दिवशी एका एके दिवशी संभाजी महाराजांच्या अन्नामध्ये जे मासे होते, कारण हा कोकणाचा भाग आहे, ज्या भागात संभाजी महाराज राहत होते शृंगारपूरला, तर तो सगळा कोकणाचा भाग आहे. तर त्या ठिकाणी जे मासे त्यांना द्यायला देणार होते खायला, त्यात विष टाकलं होतं, जहाल विष होतं. ही माहिती जेव्हा अकबराला कळली की आता यांना संभाजींना मारायचा कट केलाय, अकबराला त्या कटात सहभागी करून घ्यायचा प्रयत्न त्यांचा होता. पण अकबर हा अतिशय जवळचा मित्र होता संभाजीराजांचा, आणि म्हणून त्यांनी एक घोडेस्वार पाठवला तातडीने की आता आज तुम्हाला जे खायला अन्न देणार आहे त्या अन्नामध्ये जे मासे आहेत ते त्यात विष आहे आणि त्यात तुमचा मृत्यू होऊ शकतो, तेव्हा कृपया आपण खाऊ नका, असं एक पत्र असा खलिता घेऊन तो घोडेस्वार आला आणि संभाजी महाराजांपर्यंत लवकर पोहोचला. समजा तो आणखी पाच दहा मिनिट उशिरा पोचला असता तर कदाचित संभाजी महाराजांनी त्यांना खाल्लं असतं, त्यांचा मृत्यू झाला असता. इतकी भयानक ही घटना आहे. म्हणजे या घटनेची माहिती फारशी लोक देत नाही, पण इतिहासकारांनी ही सगळी माहिती उघडकीस आणली आहे. संभाजी महाराजांना हे कळल्यावर त्यांनी एका कुत्र्याला त्या मासाचा एक तुकडा दिला. तो तुकडा खाल्ल्यावर तो कुत्रा पटकन मरण पावला. नंतर मासाचा एक तुकडा त्यांनी एका सेवकाला दिला, तो सेवक सुद्धा पटकन मरण पावला. म्हणजे दोन जीव त्यांच्या समोर गेले गेले तडफडून गेले. मग आला संताप संभाजी महाराजांना आणि त्यांनी ह्या चार पाच जणांनाही अटक केली. पाच जण त्यात होते, त्या सगळ्यांना अटक केली आणि त्यांना हत्तीच्या पायदळी तुडवलं. म्हणजे संभाजी महाराजांनी बाळाजीरावजी चिटणीस, हिरोजी फर्जंद, मोरोपंत पिंगळे आणि प्रल्हाद निराजीला त्या सोडण्यात आलं. अण्णाजी दत्त सुरनीस त्यात होता. प्रल्हाद निराजीला संशयाचा फायदा मिळाला, तो न्यायाधीश म्हणून पुढे होता आणि पुढे त्याला ते पद कायम राहिलं. पण पुढे जे संभाजी महाराजांना पकडून देण्यात आलं त्यात प्रल्हाद निराजीचा सहभाग होता, हे सत्य आता बाहेर आलेलं आहे. तर अशा तऱ्हेने जी माणसं तुम्हा तुमच्या मरणावर उठली आहे, जीवावर उठली आहे, तर त्यांना हत्तीच्या पायदळी तुडवणे स्वाभाविक होतं. पण ही माहिती असताना सुद्धा मल्हार रामराव चिटणीसांनी आपल्या बखरीमध्ये संभाजी महाराजांची बदनामी करणारी माहिती लिहिली. आता ही माहिती लिहिली केव्हा संभाजी महाराज गेल्यानंतर एकशे बावीस वर्षांनी. आजही त्या गोष्टीला दोनशे वर्ष होत आहेत. अठराशे अठरामध्ये पेशवाई गेली. आपण पाहिलं की दोन हजार अठरामध्ये त्या पेशवाई गेल्याचा एक मोठा उत्सव कोरेगाव भीमा या ठिकाणी साजरा केला गेला. तर या गोष्टीला दोनशे वर्षाच्या वर काळ लोटला आहे. अशा काळामध्ये सुद्धा संभाजी महाराजांबद्दलची बदनामी मात्र थांबलेली नाही.
एकोणीसशे साठ मध्ये वासी बेंद्रे यांनी या संभाजी महाराजांच्या एकंदर चरित्राच्या अभ्यासासाठी ते इंग्लंडमध्ये गेले, पोर्तुगालमध्ये गेले आणि फ्रान्समध्ये गेले. ह्या सगळ्या देशामध्ये फिरण्याकरता तेव्हाचे जे पहिले मुख्यमंत्री महाराष्ट्राचे यशवंतराव चव्हाण यांनी पंधरा हजार रुपये त्यांना या कामासाठी दिले होते. तेव्हा झेरॉक्स किंवा फोटोग्राफ अशी व्यवस्था नव्हती, तेव्हा त्यांनी सगळी कागदपत्र नकलून घेतली हाताने आणि त्याच्या आधारे संभाजी महाराजांचा नवा इतिहास लिहिला. तो एकोणीसशे बासष्ट मध्ये प्रकाशित झाला. एकोणीसशे बासष्ट मध्ये आपल्या महाराष्ट्र राज्य साहित्य संस्थे मंडळाच्या वतीने त्याला पुरस्कार मिळाला. पहिला पुरस्कार साहित्याचा पुरस्कार या ग्रंथाला मिळाला. याच वर्षी raygad ला जेव्हा जाग येते या नावाचं एक नाटक वसंत कानेटकरांनी लिहिलं. त्या नाटकात सुद्धा जे एकीकडे संशोधन प्रसिद्ध झालं, त्यांना राज्य पुरस्कार मिळाला. त्या गोष्टी घडल्यानंतर सुद्धा raygad ला जेव्हा जाग येते या नाटकामध्ये वसंत कानेटकरांनी संभाजी महाराजांची बदनामी करणारी विधानं आणि तशा प्रकारची पात्र रंगवली. उभा भावे यांनी राजमस्तकाचा आदेश नावाचं पुस्तक लिहिलं आणि त्यातही संभाजी महाराजांची बदनामी करण्यात आली. एकोणीसशे अकराच्या दरम्यान राजसन्यास हे नाटक लिहिलं गेलं रामगणेश गडकरी, त्यात सुद्धा अशा तऱ्हेने संभाजी महाराजांची बदनामी करणारी काही पात्र रंगवली गेली. त्याचा त्याची चर्चा आपण इतरत्र केलेली आहे. नंतरच्या काळात जे सरदेसाई, गोसा सरदेसाई हे आपल्या बडोद्याच्या शहा आपल्या महाराजा सयाजीराव गायकवाड यांच्या पदरी शिक्षक होते, म्हणजे त्यांच्या विद्यार्थ्यांना शिकवण्याकरता त्यांनी मराठ्यांचा एकटाकी इतिहास लिहिला. त्यात सुद्धा एक स्वतंत्र पुस्तक आहे उग्र प्रकृती संभाजी, त्याही पुस्तकात सुद्धा संभाजी महाराजांची बदनामी करण्यात आली. एकोणीसशे साठच्या आधी ह्या सगळ्या घडलेल्या घटनांचा विचार केला तर त्या काळात जी काही माहिती उपलब्ध होती त्या संभाजी महाराजांच्या विरोधातलं लिखाण प्रसिद्ध झालंय. अगदी पहिलं शिवचरित्र म्हणून ज्या केळुसकर गुरुजींच्या शिवचरित्राचा उल्लेख येतो त्या सुद्धा संभाजी महाराजांच्या विरोधातली वचनं आलेली आहेत. नंतरच्या काळात ज्या संशोधन पुढे आली तेव्हा लोकांनी आपापल्या चुका दुरुस्त केल्या, पण कानेटकरांनी केल्या नाही, कुबा भावेंनी केल्या नाही, सावरकरांनी केल्या नाही, गोळवलकरांनी केल्या नाही. संघाचे संस्थापक सदस्यापैकी एक असलेले दुसरे संघचालक सरसंघचालक यांनी सुद्धा संभाजी महाराजांच्या विरोधात गरळ ओकलेला आहे. सावरकरांनी तर अतिशय घाणेरडी वाक्य वापरली आहे संभाजी महाराजांबद्दल आणि नंतरच्या काळात आता सुद्धा काही लोक बोलतायत. या पार्श्वभूमीवर हा लेख मी दोन हजार दोन मध्ये लिहिला. त्यात मी वसंत कानेटकरांचा उल्लेख केला. त्यामध्ये गोदावरी नावाचं एक जे पात्र त्यात त्यांनी आणलं, अण्णाजी दत्त सुरनीस त्याच्या मुलीचं पात्र. अण्णाजी दत्त सुरनीसला मुलगी होती की नाही याची माहिती इतिहासकारांना नाही. मग त्या मुलीचं गोदावरी नाव आलं कुठून, हे नाव कुठून आलं याची सुद्धा माहिती पन्हाळगडचे जे अभ्यासक होते गुळवणी किंवा द ग गोडसे प्रामुख्याने गोदावरी ज्यांनी लिखाण केलं आहे, त्यांनी सांगितलं की हे पात्र लोककलेतून लोककथेतून आलेलं आहे. गुजरातमधून जे व्यापारी महाराष्ट्रात ज्या मार्गाने येतात त्यांनी ती कथा इथे चंद्रगुजरीची कथा आणली आणि तिला त्या कथेला रूप दिलं गोदावरीचं. आणि दुर्दैव असं की अमोल कोल्हे ज्यांनी स्वराज्य रक्षक संभाजी नावाची एक मालिका आकाश आपल्या दूरदर्शनवर प्रकाशित केली, फार गाजली, त्या सुद्धा गोदावरी पात्र आणलं होतं. हे आता एक दोन वर्षापूर्वीची घटना आहे, खूप काही जुनी गोष्ट नाही. कानेटकरांनी चुका केल्या, फुबाबांनी केल्या, गोळवलकरांनी केल्या, सावरकरांनी केल्या किंवा अनेकांनी केल्या, पण अमोल कोल्हे हे शिवछत्रपतींचे एक उपासक आहेत, भक्त आहेत, त्यांनी सुद्धा ही चूक करावी. अशा तऱ्हेने संभाजी महाराजांना एक लहानपणी बहीण होती, मैत्रीण होती, त्या मैत्रिणीची धूळपाटी संभाजी महाराजांकडे होती. अशा प्रकारची काल्पनिक कथा रचून एक महिना, तब्बल एक महिना गोदावरीची कथा ही त्या ठिकाणी सांगितली गेली. मी तेव्हा त्याच्या लेखकांना प्रताप गंगणे गंगणे कोणी आहे त्यांना फोन केला, त्यांनी उचलला नाही. शेवटी इंद्रजित सावंत हे माझे चांगले जवळचे मित्र आहेत, आता ते कोरटकर प्रकरणात चांगले गाजत आहेत, त्यांनाही फोन केला किंवा तुम्ही या ठिकाणी मार्गदर्शक म्हणून आहात, तरी सुद्धा अशा तऱ्हेने ही कथा कशी काय तुम्ही टाकली, कारण हे आहे काय वास्तव? तेव्हा नाही, हे वास्तव नाही. गोदावरी नावाचं कोणतेही पात्र संभाजी चरित्रात येत नाही. आणि गोदावरीवर बलात्कार केला अशा प्रकारची कथा ही वसंत कानेटकरांच्या नाटकात येते, गोळवलकरांच्या पुस्तकात येते, सावरकरांच्या कथेमध्ये येते. अशा तऱ्हेने सगळ्यांनी संभाजी महाराजांची बदनामी करण्याची मोहीम आधुनिक काळात सुद्धा चालवली, त्याला बळी पडले अमोल कोल्हे आणि त्याला दुरुस्त करणारा कोणीही पुढे नव्हतं, कारण प्रसार माध्यम इतके प्रभावी होतं आणि टी आर पी वाढण्याकरता खोटी कथा रचली गेली. आताही संभाजी महाराजांची बदनामी चालू आहे. तर ही गोदावरीचं पात्र कसं आलं, कमळा नावाचं पात्र जे आलं, थोराताची कमळा, या पात्राबद्दल गुळवणी जे पन्हाळगडाचे अभ्यासक त्यांनी सांगितलं की हे थोरातांची समाधी, कमळेची समा समाधी म्हणून पन्हाळगडच्या पायथ्याशी दाखवण्यात येते. ते यशवंतराव थोरात नावाचे पेशवाईतले एक सरदार होते, त्यांची समाधी आहे. तुळसा नावाचं पत्र जे गडकरींनी त्यांच्या नाटकात आणलं राजसभेत, तेही चुकीचं आहे. अशा तऱ्हेने स्त्रियांच्या बद्दल अतिशय विचित्र वागणारे चरित्रहीन संभाजी दाखवण्यात हे हे ही जी काही हे ग्रंथ किंवा ही माणसं आहेत हे राबली, या विरोधात काही या लेखामध्ये परामर्श घेतलाय. गोदावरीच्या कथेवर सुद्धा या परामर्श घेतलाय. थोराताची कमळा, गडकरांची तुळसा आणि व्यसनासक्त म्हणून या व्यक्तीला दाखवण्यात आलं. नऊ वर्ष फक्त संभाजी महाराजांच्या वाट्याला आली. त्या नऊ वर्षात त्यांनी स्वराज्याचा खजिना भरला. जे किल्ले मोगलांकडे गेले होते सगळे किल्ले परत आणले आणि स्वराज्याचा कारभार नीट केला. कोणत्याही प्रकारे स्वराज्यात उणीव राहिली नाही. इतका कर्तबगार माणूस हा व्यसनासक्त असू शकतो काय? आणि व्यसना व्यसनासक्त माणूस हा इतका कर्तबगार असू शकतो काय?
हा प्रश्न कुणाच्याही मनात आला नाही. केवळ मल्हार रामराव चिटणीसांनी लिहिलं आणि तेच प्रमाण मानलं. सगळ्या लेखकांनी त्याची री ओढली, कॉपी केली. त्याचे परिणाम आजही आपण भोगत आहोत. आधी संभाजी महाराजांची बदनामी काही थांबलेली नाही. संभाजीनगर हे नाव औरंगाबाद जिल्ह्याला देण्यामागचा उद्देश हाच होता की संभाजी महाराजांचं जे काही कार्य आहे ते लोकांपुढे यावं, त्यांची बदनामी थांबवण्यात यावी आणि औरंगजेबाचं उदात्तीकरण होऊ नये. हे सगळं विरुद्ध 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 आपल्या अवतीभोवती घडताय. अशा वातावरणात या पुस्तकाचं महत्व आहे, म्हणून थोडक्यात ती माहिती दिली. हा लेख माझ्या दृष्टीने महत्वाचा यासाठी होता आणि त्यानंतर मी आरोपीच्या पिंजऱ्यात संभाजी हे पुस्तक लिहिलं आणि नंतर मग शाक्तवीर शंभूराजे आणि नंतर शिवचरित्रातील शंभूराजे अशा लेखाचा परिचय या ठिकाणी मी करून घेतला. आपण तो ऐकला त्याबद्दल आपले आभार, धन्यवाद.